वणी शहराचा विकास पुढील 10 वर्षाचा विचार करून होणे अपेक्षित असताना काही ठेकेदार आणि ग्रामपंचायत प्रशासन यांच्या निष्काळजीपणामुळे विकासाच्या नावाखाली उघडपणे लूट चालू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. ही परिस्थिती वणी येथील छत्रपती शाहू महाराज नगरात सुरू असलेल्या भुयारी गटारीच्या कामात स्पष्टपणे दिसून आली. या भागात सुरू असलेल्या गटारीच्या कामासाठी केवळ 10 इंची पाईपांचा वापर करण्यात येत असल्याचे समोर आलेले असून हे पाईप भविष्यात कोणत्याही परिस्थितीत समाज उपयोगी ठरणार नाहीत असा दावा स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्यांनी ठेकेदाराला वारंवार सांगूनही तो न जुमानता काम सुरूच ठेवत असल्याने संताप व्यक्त करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की आम्ही विकास कामांना विरोध करत नाही, पण काम दर्जेदार असावे, भविष्यात उपयोगी ठरणारे असावे अशी अपेक्षा आहे. येथे वापरले जाणारे पाईप फक्त 10 इंची असून पावसाळ्यात गटारी ओव्हरफ्लो होणार यात शंका नाही. पुढील काही वर्षांचा विचारच या ठेकेदाराने केलेला नाही. कामाच्या दरम्यान अनेक नागरिकांच्या पाण्याच्या पाईपलाईन्स तुटल्या, काहींच्या घरासमोरील पायऱ्या तोडल्या गेल्या, तरी ठेकेदाराला याची कोणतीही फिकीर नसल्याचं दिसून आलंय. सर्वात गंभीर बाब म्हणजे ग्रामविकास अधिकारी आणि शाखा अभियंता यांच्या सूचना धाब्यावर बसवून काम सुरू ठेवण्यात आलं होतं, ज्यामुळे नागरिकांमध्ये रोष वाढलेला आहे. या प्रकरणाबाबत ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख यांनी सांगितले की ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर मी स्वतः ठेकेदाराला काम बंद करण्याचे आदेश दिले आहेत. पाहणी करूनच पुढील काम सुरू होईल. जर ठेकेदारांनी आदेश धुडकावले तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. तसेही पंचायत समिती दिंडोरी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता रवींद्र बाविस्कर यांनी स्पष्ट केले की भुयारी गटारीसाठी किमान 1.5 फूट व्यासाचे पाईप वापरणे आवश्यक असते. येथे फक्त 10 इंची पाईप वापरल्याचे लक्षात आलेले आहे. आम्ही या कामाची संपूर्ण चौकशी करत आहोत. ठेकेदार यांना काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत, तरीही त्यांनी काम सुरू ठेवले आहे, तर कायदेशीर कारवाई अनिवार्य आहे. शहरातील नागरिक आता थेट प्रश्न विचारत आहेत, ही कामे विकासाची की लुटीची? वणीतील या प्रकारामुळे स्थानिक प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असून ग्रामपंचायतीतील संभ्रम कार्यपद्धत आणि ठेकेदारांचे वर्चस्व आता उघड झाले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.